हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. एकोणतीसावा श्लोक वाचत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक एकोणतीस. अनंतश्चस्मि नागानां वरुणो यादसाम अहं पितॄणाम अर्यमा च अस्मि यमः संयताम अहम. तर भाषांतर वाचूया.
हो हो.
नागांमध्ये अनंत मी आहे आणि जलचरांमध्ये मी वरुण आहे. पितरांमध्ये अर्यमा मी आहे आणि नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव मी आहे. <clears throat> तर अनंत च अस्मि नागानाम, तर अनंत, आपण अनंत शेषाची शय्या हे नेहमी शब्द ऐकले आहेत, तोच अनंत शेष. तर नागांमध्ये भगवंत म्हणतात अनंत शेष आहे तो मी आहे. आणि वरुण, वरुण देव जो आहे तो यादसाम, यादसाम म्हणजे सगळे जे जलचर आहेत त्यांमध्ये मी वरुण आहे. आणि पितृणाम म्हणजे पितर लोक जे आहेत ना, पितर असतात आपले, त्या पितरांमध्ये अर्यमा जो प्रमुख आहे तो मी आहे. आणि यमः संयमताम, संयमताम म्हणजे काय, संयम ठेवणारे, म्हणजे सगळे जे नियंत्रक आहेत, इतरांवर संयम ठेवणारे आहेत, त्यांच्यामध्ये अहम मी यमदेव आहे असं भगवंत म्हणत आहेत. तर गीताभूषण टीका आहे, ते वाचूया आपण. तर त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात नागांमध्ये मी शेष नाग अनंत आहे. तर हा जो शेष नाग आहे अनंत, तर त्याला आपण जाणतो नागाला फणा असतो आणि हा जो अनंत शेष आहे त्याचे हजारो हजारो फण आहेत आणि त्या सगळ्या फण जे आहेत, फणा असतो नागाचा, तो फणांवर मणी आहेत. आणि असा हा जो अनंत शेष नाग आहे तो आपल्या हजारो मुखांनी सतत भगवंतांचं गुणगान करत असतो. तर असं हे अनंत शेषाचं वर्णन आहे. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जलचर जीवांमध्ये मी वरुण अर्थात त्या जलचरांचा अधिपती आहे, म्हणजे त्या जलचरांचा प्रमुख मी आहे. पितरांमध्ये मी त्यांचा राजा अर्यमा आहे आणि दंड देणाऱ्यांमध्ये मी न्यायदंडकृत यम आहे. तर अनेक सारे दंड देणारे असतात, त्यांमधला मी कोण आहे? प्रमुख आहे, मृत्यूचा नियंता आहे आणि यमदेव आहे. तर तात्पर्य वाचूया. सर्व नागांमध्ये अनंत नाग सर्वश्रेष्ठ आहे आणि जलचरांमध्ये वरुणदेव सर्वश्रेष्ठ आहे. हे दोघेही श्रीकृष्णांचे प्रतीक आहेत. पितृलोकाचा अधिष्ठाता असलेला अर्यमा हा श्रीकृष्णांचाच प्रतिनिधी आहे. दुष्टांना शासन करणारे अनेक जीव आहेत आणि त्यांमध्ये यमदेव प्रमुख आहेत. तर दुष्टांना शासन करणारे अनेक असतात, जसं अनेक सारे राजे आहेत, तर राजांचं काय कर्तव्य असतं की दुष्टांना दंडित करणं. मग आपण बघतो की न्यायाधीश आहेत ते सुद्धा अयोग्य व्यक्ती जो आहे, ज्यांनी वाईट कार्य केलं आहे, तर त्याला शिक्षा देतात, दंड देतात. तर अशा प्रकारे दुष्टांना शासन करणारे अनेक सारे जीव आहेत आणि त्यांच्यामध्ये यमदेव आहेत ते प्रमुख आहेत. या पृथ्वीच्या जवळच असणाऱ्या ग्रहलोकात यमदेव राहतो. जे पापी आहेत त्यांना मृत्यूनंतर तेथे म्हणजे यमलोकात नेले जाते आणि यमराज त्यांना निरनिराळ्या प्रकारच्या शिक्षा देण्याची व्यवस्था करतो. हा जो यमदेव आहे, यमराज आहे, तो भगवंतांचा महान भक्त आहे. बारा महाजन होऊन गेले आहेत. तर बारा महाजन कोण? जे भगवंतांची त्यांनी अतिशय दृढपणे भक्ती केली, तर त्या बारा महाजनांचं नेहमी गुणगान केलं जातं वैदिक शास्त्रांमध्ये. तर हा जो यमराज आहे तो या बारा महाजनांपैकी असा आहे, श्रेष्ठ महान भक्त आहे. तर अशा प्रकारे हा जो एकोणतीसावा श्लोक आहे तो आपण जाणून घेतला आहे. तर आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.